नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे सत्तावीसव्या जयंतीनिमित्त भाषण पाहणार आहोत. आजच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असणारे सन्माननीय अध्यक्ष, उपस्थित प्रेक्षक वर्ग, गुरुजन वर्ग व माझ्या मित्रांनो, आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे अंधारात, अज्ञानात आणि गुलामगिरीत खितपत पडणाऱ्या समाजाला मार्ग दाखवणारा एक प्रखर आणि तेजस्वी सूर्यकिरण. चौदा एप्रिल हा बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस. अत्यंत सामान्य कुटुंबात जन्मले जन्मलेल्या भीमराव रामजी आंबेडकर यांनी शिक्षणाचा ध्यासच घेतला होता. लहानपणापासूनच ते अत्यंत हुशार होते. त्या काळी स्पृश्य अस्पृश्य अशी भेदभावी प्रथा रूढ होती. खालच्या जातीत जन्माला आले म्हणून तुम्ही अस्पृश्य असे समजले जायचे. बाबासाहेब यांना या गोष्टीचा प्रचंड मनस्ताप झाला. अनेक वेळा त्यांना अपमान सहन करावा लागला. याच दीनहीन समाजाचा विचार करत बाबांनी संघर्ष करायचे ठरविले. ज्ञान आत्मसात करत ही अज्ञानाची आग विझविण्यासाठी त्यांनी कठोर पावलं उचलली. अहो, तुमच्यासारख्याच हाडामासाच्या माणसाला स्पर्श केल्यावर विटाळ होतो, ही कसली पद्धत? आणि माणसाकडूनच माणसाला अशी वागणूक? बाबांना याच गोष्टीची चीड आली. त्यांनी सर्व निरक्षर, कष्टकरी आणि गरीब बहुजन समाजाचे नेतृत्व स्वीकारले. ते या दोन ते या दीनदलितांचे मार्गदर्शक बनले, त्राते बनले. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मोलाचा मंत्र देत त्यांनी या दलित समाजाला साथ घातली. आंबेडकरांच्या दीनदलितांच्या जीवनात एक चैतन्यमय आणि आशावादी रूपाने पहाट उगवली. Matric, B A, M A अशा शिक्षणाच्या अनेक पदव्या घेत बाबासाहेबांनी पी एच डी केली. शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही हे ते ओळखून होते. अमानुषपणे छळणाऱ्या लोकांना विरोध करण्यासाठी बाबांनी कधीही शस्त्र उगारले नाही, हे मात्र विशेष. शांततेच्या मार्गाने आंदोलन, सत्याग्रह करत बाबासाहेबांनी दीनदलितांना न्याय आणि हक्क मिळविण्यासाठी आपल्या जीवाचे रान केले. तुमची राहण्याची जागा गावापासून दूर, तुमचा पानवठा वेगळा, तुमची सावली देखील पडू नये म्हणजे या अस्पृश्य लोकांपासून दूर राहणाऱ्या कर्मठांना अगदी योग्य प्रकारे धडा शिकवला तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. महाड येथील चवदार तळ्याचा सत्याग्रह हाच तो ऐतिहासिक प्रसंग.
या तळ्यावर फक्त उच्चवर्णीयांनाच पाणी पिण्यास मुभा होती. बाबासाहेबांनी हे तळे सर्वांसाठी खुले व्हावे म्हणून मोठ्या जनसमुदायाच्या सहकार्याने हा सत्याग्रह यशस्वी करून तमाम दीनदलितांची तहान भागवली. वेळ प्रसंगी लाठ्या काठ्या झेलल्या, पण ते डगमगले नाहीत. त्यांचा निर्धार पक्का होता. माणसाला माणुसकीची वागणूक मिळावी म्हणून त्यांनी धर्मांतर केले. या धर्मात माणसाला हीन वागणूक मिळते तो धर्मच मात्र नको, असे त्यांनी ठामपणे सांगितले. असे थोर समाजसुधारक, दलितांचे कैवारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी आपल्यातून निघून गेले. आपल्या जीवनात पाक्षिक, ग्रंथ, वृत्तपत्र अशा माध्यमातून त्यांनी समाजाच्या प्रश्नांची मांडणी करत समाजाच्या समस्यांना वाचा फोडली आणि विशेष म्हणजे त्यांनी भारताला उत्तम राज्यघटना दिली. हजारो वर्ष अपमानित आणि दयनीय स्थितीत पडलेल्या समाजाचा स्वाभिमान त्यांनी जागा केला. शेवटी मी एवढंच म्हणेन, बाबा तुमच्यामुळेच फुलला मळा, बाबा तुमच्यामुळेच फुलला हा मानवतेचा मळा, बाबा तुमच्यामुळेच आज सन्मानाचे हार पडती आमच्या गळा. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय भारत.